सोलापूर हदवाड भागामध्ये गेले कित्येक दिवस महानगरपालिकेतर्फे होणारा पाणीपुरवठा हा दूषित गढूळ व दुर्गंधीयुक्त होत असल्याची तक्रार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांच्याकडे काही महिलांनी केली असता स्वतः संतोष पाटील हे सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्रावर जाऊन त्यांनी तिकडची पाहणी केली तेव्हा त्यांना तिथे अत्यंत गढूळ पाणी नागरिकांना मिळत असल्याचे दिसून आले यावर शुक्रवारी संतोष पाटील यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना निवेदन देत लवकरात लवकर याची दखल घ्यावी अन्यथा शिवसेना स्टाईलने हे घाणपाणी पाणी सर्व अधिकाऱ्यांना पाजण्यात येईल असा इशारा दिला गेल्या आठ दिवसापासून हदवाड भाग आणि धुळे सोलापूर या भागामध्ये जो महापालिकेतर्फे पाणीपुरवठा होतो तो दूषित आणि पाणी पाणीपुरवठा एक वास येत होता पाण्याला आणि अशा बऱ्याच नागरिकांनी तक्रार माझ्याकडे केलेली होती त्याप्रमाणे मी काल सोरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिलो असता त्या ठिकाणी अस्वच्छता असलेला आढळलं आणि ज्या वेळेस आपण पाणी काही स्वाटमध्ये तिथं आतमध्ये साठा करतो त्या ठिकाणी मृत अवस्थेमध्ये मासे मेलेले होते त्याच्यामुळे किडे मिलेले होते म्हणजे आज आपण कुठल्या दिशेनं चाललोय आपण सोलापूर हे स्मार्ट सिटी म्हणून आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नाव आहे स्मार्ट सिटीच्या यादीमध्ये तर अशा स्मार्ट सिटीमध्ये अशा प्रकारचं नागरिकांना आपण पाणी पाचतो खरंच ह्याचं आपल्याला किती दुर्दैव आहे हे काल लक्षा त्या परिस्थिती बघितल्यावर माझ्या लक्षात आलं म्हणून आज आम्ही माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी आलोय साहेब सोलापूरच्या जे नागरिक आहेत नागरिकांच्या जीवाशी खेळू नये त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना तुम्ही ताकीद द्या तिथलं स्वच्छता वाढवा आणि आयुक्त साहेबांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आयुब साहेब म्हणले की मी स्वतः त्या ठिकाणी व्हिजिट करतो आणि ह्या सगळ्या गोष्टी मी लवकरात लवकर विषय ते मार्गी लावतो आणि जेणेकरून नागरिकांना चांगलं पाणी देण्याचं व्यवस्था करतो असं साहेबांनी आश्वासन दिलंय